शहरात शांतता सुव्यवस्था कायम राहण्याच्या हेतूने पोलीस प्रशासनाच्या वतीने सूरज बबनराव शिकारे या गुन्हेगारास सोलापूर शहर जिल्हा व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आला आहे.
आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका तसंच इतर कार्यक्रमाच्या अनुषंगानं सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून तसंच शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या उद्देशानं सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीतील सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार सूरज बबनराव शिकारे, वय वर्ष 30, राहणार उद्धवनगर, विजापूर रोड, सोलापूर याला दिनांक 20 मे 2024 रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर जिल्हा व तसंच धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरता तडीपार करण्यात आलं आहे. त्यास तडीपार केल्यानंतर इंडी, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर येथे सोडण्यात आलं आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली विजापूर नाका पोलिसांनी केली आहे.